Aku's Kitchenमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण एक झणझणीत अशी रेसिपी करणार आहोत, ती म्हणजे लाल मिरच्याची चटणी. बघताय तुम्ही, या लाल वाळलेल्या मिरच्या मी घेतल्यात, सगळ्यांची देठ मी काढून घेतले आणि आता या बाउलमध्ये मी यांना 15 ते 20 मिनटं छानपैकी भिजायला घालणार आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघताय तुम्ही, या मिरच्या सर्व मी आता पाण्यामध्ये याला व्यवस्थित भिजायला टाकलेले आहेत. तोपर्यंत आता आपण लसूण सोलून घेऊया. या चटणीला लसूण खूप लागतो, त्या किमान अर्धी वाटी तरी, मोठी अर्धी वाटी आपल्याला लसूण लागणार आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण आपल्या मिरच्या ज्या आपण भिजायला ठेवल्या होत्या त्या चांगल्या आता मऊ झालेल्या आहेत. आता आपण याला सगळ्यांना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen. झणझणीत रेसिपी, लाल मिरच्याची चटणी. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता ही मिरची काढून घेऊ आणि ह्याला बारीक चांगला आपल्याला व्यवस्थित लसूण घालून याला चांगलं छानपैकी आपल्याला बारीक याची पेस्ट करून घ्यायची आहे. खूप छान आणि झणझणीत अशी ही चटणी आहे. नुसतंही खाऊ शकतो किंवा कुठल्या भाजीत वगैरे जरी ॲड करायची असली तरी आपण याला करून घेऊ शकतो. लसूण याला भरपूर वापरायचा आहे. बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपल्याला ह्याच्यात आत्ताच मीठ टाकायचं नाही आहे, मीठ नंतर टाकणार आहे आपण. बघत राहा Aku's Kitchen. झणझणीत रेसिपी आजची, लाल मिरच्याची चटणी. बघा, आपण मिक्सरमधनं याला चांगलं छानपैकी याची पेस्ट करून घेतलेली आहे. मी थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकलं होतं, पाणी नाही टाकलं तरी चालतं, पण मी थोडं टाकलं होतं, त्यामुळं खूप छान अशी त्याची पेस्ट झालेली आहे. बघत राहा Aku's Kitchen. आता ह्याला आपल्याला चांगलं तेलामध्ये ह्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे हे महिनाभर तरी आपल्याकडं टिकतं. कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. ह्याच्यासाठी आपल्याला थोडंसं जास्त तेल वापरायचं आहे, म्हणजे ती चटणी खूप छान आणि रुचकर होते. अतिशय चविष्ट, तोंडाला चव आणणारी अशी ही चटणी आहे. नक्की करून बघा. तेल गरम झालं आहे, आता आपण ह्याच्यामध्ये जिरे टाकून घेऊया.
जिऱ्यानंतर आपल्याला थोडंसं हिंग पण याच्यामध्ये टाकायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. आजची झणझणीत रेसिपी लाल मिरच्याची चटणी. थोडं हिंग याच्यामध्ये आपण आता ॲड करून घेऊ. आणि आता आपल्याला हे जे आपण वाटण तयार केलेलं आहे हे आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. बघा, ह्याला 5 ते 7 मिनटं आपल्याला चांगलं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल मी जास्त ठेवलेलं आहे, म्हणजे याला आपल्याला प्रिझर्व करता येईल. एक महिना तरी ते आरामशीर आपल्याकडं राहू शकेल. खूप छान रुचकर आणि जिभेला चव आणणारी ही चटणी एकदा नक्की करून बघा. सरळ पोळीसोबत खाल्ली तरी चालती किंवा कुठल्या भाजीत जरी आपल्याला मिक्स करायची म्हणलं तरी आपण करू शकतो. थोडं मीठ आपण याच्यात टाकून घेऊया. चांगलं परत मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघत राहा Aku's Kitchen. झणझणीत रेसिपी लाल मिरच्याची चटणी. बघा, फायनली आपली झणझणीत अशी लाल मिरच्याची चटणी खायला तयार आहे. या लवकर या, आपण मिळून हिचा फडशा पाडूया. एकदा नक्की करून बघा, खूप आवडेल आपणास. नाही तर सरळ माझ्या घरी या, मी आपली वाट बघतोय. आपले खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen.